नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आहे मोठी संकष्टी चतुर्थी, म्हणजेच की नवीन वर्ष चालू झालं आहे इंग्रजी महिन्यानुसार. तर मग ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे. आता आपल्याला प्रत्येक महिन्यातील जे संकष्टी चतुर्थी येते तर त्यावेळेस आपल्याला प्रत्येक वेळेस प्रत्येक चतुर्थीला उपाय करणं शक्य होत नाही. आपल्या घरामध्ये आता तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती व्यवसाय करतो तर त्यामध्ये पाहिजे तसे यश मिळत नसेल तर त्यासाठी म्हणजे तुमची कोणती एखादी इच्छा आहे तर त्यासाठी विड्याच्या पानाचा आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे. किंवा घरामध्ये सतत काय ना काय संकटं येत असतात. आता प्रत्येकाच्या घरी संकटं येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण त्या संकटाचा वेग तरी आपण कमी करू शकतो. त्यासाठी मग आपल्याला काही सेवा आणि काही उपाय करायचे आहेत. तर विड्याच्या पानाचा कसा उपाय करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता प्रत्येक वेळेस काय होतं की संकष्टी चतुर्थी आल्यानंतर आपण गणपती बाप्पाची सेवा करतो. आता संकष्टी म्हणजेच की आपले गणपती बाप्पा विघ्न आपले दूर करतात, म्हणजे विघ्नहर्ता म्हणजे आपले विघ्न दूर करणारे विघ्नहर्ता असतात. म्हणून मग आपल्याला दरवेळेस म्हणजेच की दररोज गणपती बाप्पाची सेवा करणं होत नाही किंवा आपल्याला प्रत्येक वेळेस गणपती बाप्पाच्या मंदिरात जाणं शक्य होत नाही. त्यामुळे संकष्टी चतुर्थी असेल किंवा विनायक चतुर्थी असेल त्यावेळेस आपल्याला आपल्याकडून जेवढ्या सेवा करणं होतं तेवढ्या मग आपल्याला सेवा उपाय करायचे आहेत. कारण की गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करतात, म्हणून मग आपल्याला घरामध्ये कोणतेही संकटे येऊ नये म्हणून काही सेवा उपाय करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे आता प्रत्येक वेळेस म्हणजेच की ज्या महिन्यात संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचा उपवास करते किंवा काही उपाय करते. तर काही मुलं म्हणा मुली म्हणा तर संकष्टी चतुर्थीचा दिवसभर उपवास करतात, फलहार घेतात, दूध वगैरे पितात आणि मग संध्याकाळी ज्यावेळेस चंद्र वगैरे बघून मग गणपती बाप्पाची विधियुक्त पूजा वगैरे करून त्यानंतर मग उपवास सोडला जातो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर घरामध्ये म्हणा आता तुम्ही उपवास केलात किंवा नाही केलात तरी पण हा हा उपाय प्रत्येक व्यक्तीने करायला हरकत नाही किंवा त्यासाठी तुम्हाला उपवासच करायला लागेल असं पण नाही. उपवास न करता पण तुम्ही हा उपाय करू शकता. पण संकष्टी चतुर्थीचा हा उपवास फक्त महिन्यातून एक वेळा येतो, त्यामुळे मग उपवास केलात आणि मग तुम्ही सेवा उपाय केलात तर ते सगळ्यात जास्त प्रभावी ठरते. तर मग काय करायचं आहे, सकाळी आपण लव लवकर उठल्यानंतर आता महिलांनी ह्या गोष्टी करायच्या आहेत घरातील. ज्यावेळेस आपल्या घराच्या बाहेर आपण साफसफाई वगैरे करतो त्यावेळेस काय करायचं आहे, पाणी जे आपण घराबाहेर शिंपडतो म्हणजे बा घराच्या बाहेरची नकारात्मकता निघून जाण्यासाठी म्हणून आपण ह्या सेवा उग वगैरे करतो, उपाय वगैरे करतो.
तर त्यावेळेस काय करायचं आहे, पाण्यामध्ये थो थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि मग घराबाहेर ते पाणी शिंपडायचं आहे. ज्यामुळे काय होतं की घरातील घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते. त्याच वेळेस मग आपण ज्यावेळेस घरामध्ये फरशी वगैरे पुसतो तर त्यावेळेस पण मग काय करायचं आहे आपल्याला की फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. तुमच्याकडे गोमूत्र नसेल तर तुम्ही गंगाजल पण टाकू शकता. आणि मग आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. तर हा विड्याच्या पानाचा उपाय तुम्ही मग संध्याकाळी करू शकता किंवा तुम्ही जर सकाळी केलात तरी चालेल. शक्यतो तुम्ही ज्यावेळेस पूजा मांडाल गणपती बाप्पाची त्याच वेळेस मग हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्याला खाऊचं पान पण असे म्हणतात, जे की जिथे पूजेचं साहित्य वगैरे भेटतं त्या ठिकाणी विड्याचं पान सहज तुम्हाला भेटेल. मग एक विड्याचं पान आणायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, तर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि अगोदर गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. तुम्हाला पंचामृत बनवणं शक्य होत असेल तर पंचामृत बनवून तुम्ही अभिषेक करायचा आहे. नाही बनवणं झालं तर दूध आणि पाण्याने पण तुम्ही अभिषेक करू शकता. आणि त्यानंतर जी पण काय पूजा वगैरे मांडायची आहे, विधियुक्त पूजा मांडायची आहे गणपती बाप्पाची. मूर्ती नसेल तुमच्याकडे, फोटो असेल तर फोटोला मग पुसून वगैरे घ्यायचं आहे. आणि गणपती बाप्पाला ज्या वस्तू सगळ्यात जास्त प्रिय आहेत म्हणजेच की एकवीस दुर्वांची जुडी, लाल जास्वंदीचं फूल, मोदक म्हणा, आजच्या दिवशी आवर्जून ह्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. ज्यामुळे काय होतं की ज्या वस्तू गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त प्रिय असतात त्या जर आपण अर्पण केल्या तर मग गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपली जी पण काही इच्छा असेल ती इच्छा नक्की पूर्ण करतात. तर मग काय करायचं आहे, अगोदरच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी, जास्वंदाचं फूल घेऊन यायचं आहे. पूजा वगैरे मांडल्यानंतर गणपती बाप्पांना फूल वगैरे अर्पण करायचं आहे आणि मग एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे आणि मोदक बनवायचे आहेत. आता तुम्हाला मोदक बनवणं शक्य झालं नसेल तर मग तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य पण तुम्ही अर्पण करू शकता. पण शक्यतो आजच्या दिवशी मोदकच अर्पण करायचा आहे, कारण आपण दिवसभर उपवास करतो आणि मग संध्याकाळी मोदक बनवून आणि गोडधोड पदार्थ बनवूनच मग गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवून मग उपवास सोडायचा आहे. सगळ्या गोष्टी म्हणजेच की फूल वगैरे अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती वगैरे झाल्यानंतर धूपदीप लावून झाल्यानंतर मग आपण ज्यावेळेस पूजेपुढे बसतो त्यावेळेस मग एक आसन घेऊन बसायचं आहे. आसन आता लाल रंगाचं घ्यायचं आहे. काळा रंग म्हणजेच की कधीही आपण देवापुढे म्हणा किंवा देवपूजेपुढे बसत असताना काळा रंग घ्यायचा नाही. आणि मग एक विड्याचं पान घ्यायचं आहे, जे तुम्ही आणलं आहे ते विड्याचं पान, मग त्यावरती तुम्ही गंगाजल शिंपडलात तरी चालेल. आणि मग त्या पानावरती काय करायचं आहे, कुंकवाने तुमची इच्छा लिहायची आहे. आता म्हणजेच की आता तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर धनप्राप्ती म्हणून लिहायचं आहे, किंवा संतानप्राप्ती नाही किंवा मूलबाळ होत नसेल तर त्यासाठी संतानप्राप्ती म्हणून लिहायचं आहे, किंवा मुलांची कोणती इच्छा असेल, जे पण काय असेल घरामध्ये सतत काय ना काय अडचणी संकट येत असेल, जी इच्छा असेल ती इच्छा मग त्या पानावरती लिहायचं आहे आणि मग कुंकवाने लिहायचं आहे. आणि मग त्या पानावरती थोडीशी हळद अर्पण करायची आहे आणि मग थोड्याशा अखंड अक्षदा त्यावरती अर्पण करायच्या आहेत. आणि मग ते पान काय करायचं आहे, जिथे तुम्ही पूजा मांडली आहे तर तिथे गणपती बाप्पा पुढे मग ते पान अर्पण करायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आहे आणि मग ती पंती मग गणपती बाप्पा पुढे अर्पण म्हणजेच की प्रज्वलित करायची आहे पंती घेऊन. आणि मग त्या पंतीमध्ये एक फुलं असलेली लवंग टाकायची आहे आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे, कारण फुलं असलेली लवंग नकारात्मकता शोषून घेते आणि हिरव्या रंगाची वेलची माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते, त्यामुळे पैशाच्या अडचणी असतील तर दूर होण्यास मदत होते. तर ते पान गणपती बाप्पा पुढे ठेवून झाल्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल त्या पानावर जी इच्छा तुम्ही लिहिली आहे तीच इच्छा गणप गणपती बाप्पांना सांगायची आहे. काय विघ्न असतील, संतान प्राप्ती असेल, जे पण काय असेल त्याबद्दल मग बाप्पांना सांगायचं आहे. आणि मग एक मंत्र म्हणायचा आहे, ओम गण गणपते नमः असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर काय करायचं आहे, आता हा जर उपाय तुम्ही सकाळी उपाय केलात तर मग सायंकाळी म्हणजेच की चार पाचच्या दरम्यान मग ते पान घ्यायचं आहे आणि मग जिथे स्वच्छ पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये ते पान नेऊन सोडायचं आहे. जर तुमच्या जवळपास पाणी नसेल स्वच्छ तर मग काय करायचं आहे, एखाद्या झाडाखाली ते पान तुम्ही टाकायचं आहे. इतर झाडांखाली तुम्ही टाकू शकता, पण तुळस सोडून इतर झाडांखाली मग टाकायचं आहे. आणि नंतर म्हणजेच जर तुम्ही हा उपाय जर संध्याकाळी केलात, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही उपवास वगैरे गणपती बाप्पाची आरती वगैरे करून झाल्यानंतर संध्याकाळी, तर दुसऱ्या दिवशी हे पान मग एखाद्या वाहत्या पाण्यात सोडायचं आहे किंवा मग एखाद्या झाडाखाली तुम्ही हे पान ठेवू शकता. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे काय होतं, तुमच्या ज्या आपण किती कठीण इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होतात. घरामध्ये सतत काय ना काय संकटे येत असतील तर ते संकटे दूर होण्यास मदत होते. त्यामुळं मग हा उपाय तुम्ही आवर्जून करू शकता. तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला, मुली वगैरे करू शकतात. मुलींना किंवा महिलांना मासिक धर्म असेल तर मग त्यावेळेस घरातील पुरुष वगैरे, मुलं वगैरे हा उपाय करू शकतात. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम गणगणपते नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.